नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. बऱ्याच दिवसानंतर आपली भेट होत आहे, कारण राज्यसेवेची मुख्य परीक्षा होती आणि गट क चा जो पेपर झालेला आहे 1 जूनला, सो त्याच्या आपण आन्सर कीची वाट पाहत होतो व्हिडिओ करण्यासाठी. सो दोन्ही गोष्टी झालेल्या आहेत, राज्यसेवेची मुख्य पण झालेली आहे आणि पेपर पण झालेला आहे, आन्सर कीसुद्धा आयोगाने दिलेली आहे. आता वाट पाहत आहोत आपण कसली, मुख्यच्या आन्सर कीची. सो राज्यसेवा मुख्य परीक्षेच्या आन्सर कीची आपण वाट पाहत आहोत. सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे तर तो गट क परीक्षा झाली आणि मग आता त्याचा कट ऑफ किती लागेल याच्याबद्दल. तर याच्यावरती बोलायचं म्हणजे थोडंसं की किती याच्यामध्ये म्हणजे याचा कट ऑफ जो आहे याचा कट ऑफ कसा ठरवला जातो किंवा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना कुठे मार्क असतात. तर हा पेपर आहे सगळ्यांनी दिलेला आहे 1 जूनला. सो याचा कट ऑफ ठरत असतो त्या आयोगाने त्या परीक्षेमध्ये विचारलेल्या जे काही सोपे प्रश्न आहेत त्याच्यावरून. आता सोपे प्रश्न म्हणजे कोणते सोपे प्रश्न असतात, तर ते जे आलेले असतात आधी भरपूर परीक्षांमध्ये, भरपूर वेळा त्याच्यावरती आयोगाने प्रश्न विचारलेले असतात आणि जे PYQ असतो आपण त्यांना PYQ म्हणतो. सो बऱ्याच वेळा प्रश्नपत्रिकांमध्ये मग राज्यसेवा पूर्व असेल, राज्यसेवा मुख्य असेल, कंबाईन पूर्व असेल, कंबाईन मुख्य असेल, इतर वेगवेगळ्या परीक्षा असतील, तर या सगळ्या परीक्षांमध्ये आलेले PYQ आपण वाचत असतो आणि त्याच्यामधून आलेले जे प्रश्न असतात त्यांना आपण PYQ म्हणतो. आणि जितके जास्त PYQ त्या पेपरमध्ये असतील तितका तो पेपर सोपा असतो, असा एक आपला अंदाज असतो. आणि जितके जास्त विद्यार्थी आहेत ह्या जास्त विद्यार्थ्यांचा कल अशाकडे असतो की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे मार्क्स जे आहेत हे त्याच याच्यामध्ये येतात, त्याच रेंजमध्ये येतात की जितके जास्त तुमच्या परीक्षेमध्ये PYQ आलेले आहेत, म्हणजे समजा 50 PYQ आलेले असतील तर ते 50च्या 50 PYQ बरोबर येतात का, तर नाही. समजा आपण 2-3 सपोज करूया की सिली मिस्टेक झाल्या, पण मग जे आपण पुढचे प्रश्न सॉल्व्ह करतो, अप्रोचने सॉल्व्ह करत असू, लॉजिकने, जे काही तुम्हाला सगळं माहिती आहे, बऱ्याच सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती झालेल्या आहेत आता. सो त्याच्यावरून जे काही अजून आपण 5-10 पुढचे प्रश्न सॉल्व्ह करतो त्याच्यातले आपले 1, 2, 3 प्रश्न बरोबर येणं अपेक्षित असतं. आणि मग जो पुढचा भाग राहतो तो पुढचा भाग कशाचा राहतो, तो मॅथ्स रिझनिंगचा राहतो, जो की या परीक्षेमध्ये गट ब च्या पूर्व परीक्षेपेक्षा तुलनेने कठीण आलेला होता. सो त्यामुळे आपला जो कट ऑफ आहे आणि जे आता आपण जे बघतोय की नाही की मुलांना खूप मार्क कमी आलेत, मुलांना कमी मार्क आलेत, मुलांना कमी मार्क आलेत, तर त्याचं कारण काय आहे की त्याचं कारण हे आहे की जितके काही PYQ होते ते तितके PYQ त्या मुलांनी केलेले नव्हते, म्हणजे तुम्ही सर्वांनी केले नव्हते, ठीक आहे, किंवा तुम्ही सगळ्यांनी केलेले होते तरी सुद्धा 2-4 सिली मिस्टेक झाल्या, आपल्याला वेळेला आठवलं नाही, प्रेशरमध्ये आपल्याला आठवत नाही. हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की प्रेशरमध्ये एका तासामध्ये सगळं पूर्ण करण्याच्या घाई गडबडीमध्ये आपल्याला येणारी उत्तरं सुद्धा चुकतात. सो ते सगळं कन्सिडर आपण करत असतो, मॅथ्स रिझनिंग कन्सिडर करतो, करंट अफेअर्स कन्सिडर करतो, असं सगळं आपण कन्सिडर करतो आणि मग त्या परीक्षेचा जो कट ऑफ आहे हा कट ऑफ ठरत असतो. आता आपण बघितलं की गट ब चा कट ऑफ इतका जास्त का लागला, कारण त्याची 3 कारणं आहेत सगळ्यात महत्त्वाची.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये PYQ खूप जास्त आलेले होते, त्यामुळे ते सगळ्या विद्यार्थ्यांचे बरोबर आले आणि ऑटोमॅटिकली सगळी मुलं 50च्या पुढे पोहोचली. ठीक आहे. त्यानंतर जे मॅथ्स रिझनिंग होतं, हे मॅथ्स रिझनिंग तुलनेने सोपं होतं, त्यामुळे मुलांना 10-12 मार्क घेणं सोपं झालं त्याच्यामध्ये, कारण प्रश्न सोपे होते. कॅल्क्युलेशन करून लगेच लगेच फॉर्म्युले टाकून ती जी गणितं आहेत तर ती सुटत होती मुलांना आणि त्यामुळे 10 ते 12 मार्क जे आहेत मुलांचे तर ते त्यांना त्या PYQच्या पुढे मिळवणं त्यांना सोपं झालं आणि त्यामुळे ते त्यांना मार्क मिळाले. आणि भरपूर सारी मुलं मग हे 50 PYQ आणि 10 तुमचे मॅथ्स रिझनिंग असं करून ते 60च्या पुढे गेले. आणि म्हणून आपल्याला असं दिसतं की खूप जास्त विद्यार्थी जे आहेत हे 60च्या पुढे गेले आणि म्हणून 60च्या पुढे कट ऑफ लागला. आणि हे अपेक्षितच असतं, कारण कुठल्याही परीक्षेचा अभ्यास करताना सगळ्यात महत्त्वाचा बेस जो आहे तो आपण कोणता यूज करतो तर तो असतो PYQचा. हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये, माझा कुठलाही व्हिडिओ असेल तर त्याच्यात मी हे सारखं सारखं का सांगते की माझा कुठलाही मागचा व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल पण हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर तुम्हाला कळावं की PYQचं महत्त्व किती आहे. मग तुम्ही कुठलीही परीक्षा द्या, अगदी जगातली कोणतीही परीक्षा द्या, तुम्हाला जर त्या परीक्षेच्या मागच्या 10 वर्षांच्या प्रश्नपत्रिका तुम्ही वाचल्या नाहीत, तुम्ही कधीच सोडवल्या नाहीत, तुम्हाला त्याच्यातले प्रश्न माहीत नाही आणि तुम्ही नुसतं पुस्तक पाठ करून जर परीक्षेला बसलात तुम्ही पास होणार नाहीत आणि तुम्ही पासच होणार नाहीत, हे सत्यच आहे. मग तुम्ही अगदी ते पुस्तक 100 वेळा वाचून जा, तुम्ही पास नाही होणार. सो त्यामुळे PYQ जे आहे ते PYQ अति जास्त महत्त्वाचे ठरतात. सो याच्यामध्ये या परीक्षेचा कट ऑफ काढताना आपण या PYQची संख्या किती आहे, त्यातले किती प्रश्न आपले चुकू शकतात, किती प्रश्न आपले बरोबर येऊ शकतात. आता बरोबर येऊ शकतात ही शक्यता होती जी की आपण सरळ सरळ नाकारू की आमचं काही बरोबर आलंच नाही, ठीक आहे, असं आपण कन्सिडर करून चालू. आणि मॅथ्स रिझनिंगमध्ये आम्ही 2-4च प्रश्न मिळवले किंवा 2-4च प्रश्न आम्हाला सॉल्व्ह करता आले, याच्या पुढे आम्हाला सॉल्व्हच करता आलं नाही. कारण एक जी परिस्थिती असते जेव्हा 11ला पेपर सुरू होतो आणि 12 जेव्हा वाजायला येतात, 11:45 जेव्हा वाजायला येतात, तर मी नेहमी परीक्षा देत असते. सो त्यामुळे आपल्याला सगळ्यांचा हा अनुभव आहे की 11:45 वाजायला येतात आणि आपल्याला माहिती असतं की 15 मिनिटं आपल्या हातामध्ये आहेत, पण तरीसुद्धा आपण गिवअप करतो. म्हणजे मॅथ्सचे प्रश्न डोळ्यासमोर असतात, आपल्याला सॉल्व्ह करता येतात ते प्रश्न, पण आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्नसुद्धा करत नाही. आणि असा एखादा वेडावाकडा आपण प्रश्न सॉल्व्ह करायला घेतो आणि तो सुटतच नाही मग आपल्याला, आणि तिथेच आपण गिवअप करतो. आणि ही प्रत्येकाची परिस्थिती आहे, कंबाईनच्या बाबतीत ही प्रत्येकाची परिस्थिती आहे. जिथं मॅथ्स रिझनिंग येतं तिथे सगळ्यांचं असं होतं. फारच कमी विद्यार्थी असतील की ज्यांचा अनुभव असा नाही, पण माझा स्वतःचा अनुभव असा आहे. आणि त्यामुळे तुम्ही जितकी जास्तीत जास्त PYQवर कमांड आणाल, जितके जास्तीत जास्त तुम्ही प्रश्न आयोगाचे सॉल्व्ह करत राहाल, प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करत राहाल, प्रश्नपत्रिकांचे अनालिसिस करत राहाल, तर खरंच मी तुम्हाला सांगते की तुम्हाला कोणतीही पूर्व असो, कोणतीही मुख्य असो, पास होण्यापासून कोणीच रोखू नाही शकत.
आपल्या बॅचमध्ये म्हणजे आपल्या ॲपवरती आपण जवळजवळ 20 प्रश्नपत्रिकांचं, 20-22 प्रश्नपत्रिकांचं डिटेल अनालिसिस घेतलेलं आहे. डिटेल अनालिसिस अप्रोच सहित. ज्यांनी ज्यांनी बॅचेस केलेल्या असतील, ज्यांनी ज्यांनी हे सगळं केलेलं असेल त्यांना सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही कुणालाही तो अनुभव विचारू शकता, त्यांचा त्यांना किती फायदा झालेला आहे हे तुम्ही कुणालाही विचारू शकता. ठीक आहे. सो बऱ्याच साऱ्या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा झाला आणि भरपूर सारे विद्यार्थी गट ब ला सुद्धा 60च्या पुढे गेले, गट क ला सुद्धा 60च्या पुढे गेलेले आहेत. आणि याचं कारण हे आहे की आपण हे सगळं घेतलं म्हणून का की आपणच हे घेतो असं नाही. याचं कारण हे आहे कारण आपण PYQचं अनालिसिस चांगलं करतो, कारण आपण PYQचं अनालिसिस खूप डिटेलमध्ये करतो आणि आपण सगळ्यात जास्त भरच त्याच्यावर देतो, कारण त्याच्याशिवाय आपण पासच होऊ शकत नाही. आणि थोडेफार अप्रोच आणि लॉजिक जर तुम्हाला माहिती असेल, त्याचा तुम्ही सराव केलेला असेल, जर तुम्ही वेळ लावून पेपर सॉल्व्ह केलेले असतील तर तुम्हाला या पेपरमध्ये सुद्धा फक्त GSच्या जोरावरती आणि 5-10 जर मॅथ्स तुम्ही घेतले, 5 किंवा 6-7 मॅथ्स जरी तुम्ही घेतले तरी पण आरामात तुम्ही 60ला टच करू शकता. असा हा पेपर होता. पण स्वाभाविकच आहे की आपल्या सिली मिस्टेक होतात, 2-4 सिली मिस्टेक होतात, सोपे सोपे प्रश्न पण आपल्याला तिथे अवघड वाटतात आणि आपण काहीतरी चुकीची उत्तरं करतो. कारण पेपर सोडवताना फक्त आपण आणि आपला मेंदू इतकाच आपण विचार करत असतो. आपण आजूबाजू त्याला विचारू नाही शकत की बाबा हे काय आहे, हे काय आहे, आपल्याला माहिती असतं पण एक्झॅक्ट त्यावेळेस आपल्याला आठवत नाही, बरोबर आहे ना. सो त्यामुळे या सगळ्या चुका होणं अपेक्षित आहे. सो किती विद्यार्थी आहेत जे की तितक्या रेंजमध्ये असायलाच पाहिजेत जितके या पेपरमध्ये होते PYQ, असा माझा स्वतःचा अंदाज आहे. हा प्रत्येकानुसार वेगळा असू शकतो, प्रत्येकाचं मत वेगळं असू शकतं, पण आपल्या अंदाजानुसार आता हा एक PYQ आहे. आता आपण जास्त मोठा व्हिडिओ न करता फक्त जो तुमचा मेन मोटो आहे सगळ्यांचा की अपेक्षित कट ऑफ काय असायला पाहिजे त्याच्याबद्दल. हो, हे पण मला माहिती आहे की गट बचे सगळ्यांचे कट ऑफ पाण्यात गेले, सगळे कट ऑफ फेल ठरले, पण तरीसुद्धा जे भरपूर सारे जे मेसेजेस येत आहेत त्यांना हा छोटासा रिप्लाय आहे. हा एक प्रश्न आहे आणि हे या प्रश्नपत्रिकेचं डिटेल अनालिसिस मी यूट्यूबवर घेणार आहे. प्रत्येक 10 10 10 10 जे काही विषयांचे प्रश्न आहेत त्याचा आपण डिटेल अनालिसिस घेऊ, तेव्हा मी सांगेन की हा प्रश्न कोणत्या परीक्षेला कोणत्या वर्षी आलेला होता. हे सगळे PYQ आहे. याचं तुम्हाला जर शोध लावायचा असेल की खरंच हे सगळे PYQ होते का, मी जे म्हणते इतके PYQ होते मग हे खरंच होते का, तर याची PDF मी टेलिग्राम चॅनलला टाकून ठेवेन. ही ॲज it is PDF ज्याच्यावर मी लिहिलेलं आहे की तो PYQ आहे. तर तुमचा 21,000, 23,000, 25,000चा जो काही प्रश्नसंच आहे त्यात तो चॅप्टर तुम्ही काढा आणि मग तुम्ही बघा की तो PYQ होता की नाही. ठीक आहे. सो तसा तुम्ही क्रॉस चेक करू शकता मला. ठीक आहे. सो हा एक PYQ आहे. आपण फक्त PYQ मोजू नाही तर जास्त लेंदी होईल व्हिडिओ. एक आहे. त्यानंतर हा आहे भाला भोपटकर, सगळ्यांचा पाठ आहे भाला भोपटकर, 2 दुसरा PYQ आहे. आयटक सगळ्यांची पाठ आहे, आयटक पाठ आहे, इंटक पाठ आहे, C2 पाठ आहे, सगळं पाठ आहे तुमचं. सो तिसरा PYQ.
हा चुकू शकतो पण राज्यसेवा मुख्यला आलेला PYQ आहे. हा पण मी म्हणते चुकू शकतो पण राज्यसेवा मुख्यला आलेला PYQ आहे. पण आपण कंबाईनच्या बाबत बोलत आहोत, सो आपण राज्यसेवेला इथं मध्ये नको आणूया. सो 3, त्यानंतर हा 4, सुप्रीम कोर्ट को सलाम ही तुम्हाला ट्रिक माहिती असेल. हे सगळे काय आहेत तर दुष्काळांचे आयोग आहेत, तुम्हाला माहिती आहे. स्ट्रॅची असेल वगैरे सगळे सगळे, मॅकडॉनल्ड वगैरे सगळे, कॅम्बेल असेल, लाल असेल, सगळे आहेत. ठीक आहे. सो आणि तुम्हाला इथे फक्त ओळखायचे का 1983ला कोण होता इतकं ओळखायचं. जसं की आयोगाने 1857च्या उठावाच्या वेळेस कोण होता आणि कोण काय म्हटलं, तर खाली कॅनिंग दिलेलं होतं, कारण त्यावेळेस कॅनिंग होता, हे तुम्हाला माहिती आहे सगळं. सो हा आपण कितवा PYQ, चौथा PYQ म्हणूया, 4. त्यानंतर स्ट्रॅची वरतीच प्रश्न दिलाय आणि खाली सेम लगेच प्रश्न म्हटल्यावर तुम्हाला लगेच म्हणजे बोनस पॉईंट आहे हा. ठीक आहे. सो 4 झाला, त्यानंतर 5, त्यानंतर 6, त्यानंतर हा न्यू प्रश्न होता, हा पण आहे, हा मी सांगेन कसा होता तो आणि एकदम सोपा आहे ते 6. त्यानंतर हा GKचा प्रश्न आहे 7. त्यानंतर हा अप्रोचने सॉल्व्ह करता येतो पण इथे आपण त्याला कन्सिडरच करूया नको, 7. त्यानंतर 8 आहे, त्यानंतर बरोबरच यायला पाहिजे कॉमन सेन्सवरचा प्रश्न, सो 7 8 हा बरोबरच येणार मुलांचा. त्यानंतर 9, त्यानंतर 10, नाही हा न्यू प्रश्न आहे, 10, 11, 12, 13, 14, 15, कॉमन सेन्सवरचा 16वा, कन्सेप्टवरचा एकदम सोपा प्रश्न 17, 18, हा सोडून टाकूया, कॉमन सेन्सवरचा 19, अभ्यासच पाहिजे 20, त्यानंतर पाठच पाहिजे 21, PYQ आहे पंचवार्षिक योजना 21. त्यानंतर हे मी करंटमध्ये घेतलेलं होतं आपण. त्यानंतर हा तर पाठच पाहिजे 22, हा बिमस्टेकच्या फुलफॉर्मवरनं सुटतो 23, 24, हा नको माहिती, ठीक आहे. 25 माहिती असेल नसेल, 25च करू नकोच त्याला, आपण पकडूयाच नको, हा पण नको पकडूया, हा पकडूया 27वाला. त्यानंतर सोडून देऊ दोन्ही प्रश्न, 27, 28, 29, 30 पाठच पाहिजे, हंसा बेक जंप पाठ आहे आपलं तो. सो 27, 28, 29, 30, 31, 32, त्यानंतर 33, 34, हे सेम जे आहे हे मी सगळं लिहिलेलं ते मी पुढच्या ह्याच्यामध्ये एक्सप्लेन करेन. 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, हां, सायन्सचे PYQ, एकदम सोपा प्रश्न, 42. त्यानंतर हा सोडून टाकू, 43, राज्यसेवा पूर्वचा PYQ, 43 पण सोडून टाकूया कारण आपण Combine करतोय. त्यानंतर 44 PYQ आहे तो, 45, ठीक आहे. त्यानंतर 46 PYQ आहे, पक्सिनिया, सलग 3 प्रश्न सलग 3 वेळा आलेला, पण ते त्याचं उत्तर नाहीये त्यामुळे मी त्याला कन्सिडरच करत नाही, ठीक आहे. 45, 46, त्यानंतर 46, 47, सगळ्या महाराष्ट्राला माहिती असलेला प्रश्न, ओके, 47, आपण 47 कन्सिडर करू. आणि 47 असे आहेत जे PYQ आहेत, डायरेक्ट PYQ आहेत. मी राज्यसेवेचे PYQ सुद्धा याच्यामध्ये पकडत नाही. सो 47 असे PYQ आहेत की 47च्या खाली तर मार्क तुम्हाला अजिबात आलेच नाही पाहिजेत, ठीक आहे. म्हणजे 47च्या खाली अजिबात मार्क येणं अपेक्षितच नाही, ठीक आहे. म्हणजे 47च्या खाली एक गोष्ट तुम्हाला सर्रासपणे एक गोष्ट जाणवली असेल की 47च्या खाली कट ऑफ लागणार नाही, मग मुली असो किंवा मुलं असो, हा माझा स्वतःचा वैयक्तिक अंदाज आहे. 47च्या खाली कट ऑफ येणार नाही, कितीही जागा येऊ दे, 47च्या खाली कट ऑफ येणार नाही, ठीक आहे. मग मिनिमम रेंजची आहे तर ती 47 आहे. मग मी कन्सिडर करते की मॅथ्स रिझनिंग कोणालाच आलं नाही, ठीक आहे. आपण जसं म्हणालो की मॅथ्स रिझनिंग कोणालाच जमलं नाही, पण जे चांगले अभ्यास करणारे आहेत त्यांनी कमीत कमी 5 मॅथ्स करणं अपेक्षित आहे, ठीक आहे. सो ओपन फिमेल जो आहे, हा ओपन फिमेल, आता आपण कट ऑफचाच डायरेक्ट बोलू. सो ओपन फिमेल म्हणूया आणि ओपन मेल, ठीक आहे. सो ओपन फिमेल, आता याच्यामध्ये मी असं कन्सिडर करते की 2 तुमच्या सिली मिस्टेक झाल्या असतील, ठीक आहे, पण तुम्ही मॅथ्स 2 तर सॉल्व्ह केलेच असणार आहेत, कंपल्सरी सॉल्व्ह केले असणार आहेत, केलेच असणार आहेत ना. पॉलिटीचा असा प्रश्न आणि भूगोलाचा असा कुठलाच प्रश्न नाही की जो सरळ सरळ वाचल्यावरती सुटत नाही, पण तरी पण आपण 5 सिली मिस्टेक पकडू प्रत्येकाच्या. ज्यांना ज्यांना 46च्या प्लस जेवढ्या फिमेल आहेत त्या सगळ्यांनी मला वाटतं की मुख्यची तयारी करायला पाहिजे. आणि मी 4 मॅथ्स कंपल्सरी पकडते ओपन मेलसाठी, कारण तितकी आपण तयारी करणं अपेक्षितच आहे जर आपण कुठलीही पूर्वपरीक्षा पास म्हणजे पास आपल्याला व्हायची असेल तर, आणि तितकी तयारी तुम्ही केलेली असेल हे मी सगळं कन्सिडर करते. आणि मी असं कन्सिडर करते की 15पैकी कमीत कमी तुम्ही 5 गणितं सॉल्व्ह केलेली असतील, ठीक आहे. सो जर आपण ती 5 गणितं पकडली आणि जर 47 आपले PYQ पकडले तर कमीत कमी 52 मार्क तुम्हाला यायला पाहिजेत. सो 52 प्लस आणि 46 प्लस याच्या खाली मला वाटत नाही कट ऑफ लागेल. मग तुमच्या आजूबाजूच्या मुलांना कितीही मार्क असू देत, कितीही मार्क असू देत, ठीक आहे. सो हा आहे आपला कट ऑफचा अंदाज जो की आपण पेपर बघून काढलेला आहे. मॅथ्स आपण पूर्णपणे असं कन्सिडर केलेलं आहे की मॅथ्स कोणालाच जमलं नाही आणि मॅथ्स कोणीच केलं नाही आणि घाबरून इतके कठीण कठीण मॅथ्स बघून आपण ते सॉल्वच केले नाही. ठीक आहे. सो तरीसुद्धा 46च्या खाली तुम्हाला मार्क पडले नसतील आणि 46च्या वरती जितक्या जणांना मार्क आहेत त्यांनी सगळ्यांनी मुख्यची तयारी कंपल्सरी करायची आहे. आणि 52च्या पुढे जितके काही ओपन बॉईज असतील किंवा कोणतीही मग तुमची कॅटेगरी काहीही असू देत, तुम्ही मुख्यची तयारी करायला पाहिजे. ठीक आहे. आता आपण असं म्हणू की 52 आपण म्हटलो आणि लागला 55, तर 52 ते 55च्या मधल्या मुलांचं काय, त्यांनी इतके दिवस अभ्यास केला त्याचं काय? पण अभ्यास आपला वाया जाणार नाही, कारण याची मुख्य येता येता पुढची 2025ची कंबाईनची गट ब पूर्व परीक्षा आहे. मग जर तुम्ही याच्या मुख्यचा अभ्यास कराल तरच तुम्ही ती पूर्व परीक्षा पण पास व्हाल आणि तरच ही पण मुख्य आणि ती पण मुख्य तुम्हाला दोन्ही मुख्य द्यायचा चान्स मिळेल जर 52 कट ऑफ आला तर. सो त्यामुळे जेवढ्या विद्यार्थ्यांना याच्यावरती मार्क आहेत त्यांनी सगळ्यांनी जी मुख्य परीक्षा आहे याची मुख्य परीक्षेची कंपल्सरी तयारी करायची आहे. आणि एक गोष्ट कायम डोक्यात ठेवा, जे मुख्यची तयारी करतात तेच पूर्व परीक्षा पास होतात, हे कायम डोक्यात असू द्या. तुम्ही जर कायम फक्त पूर्व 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 पूर्वच करत राहाल तर तुम्ही मुख्य पूर्व परीक्षा पण कधी पास होणार नाही आणि मुख्य तर लांबच राहिली मग आपल्या. सो त्यामुळे जर तुम्ही व्यवस्थित मुख्यची तयारी कराल, तुमचा अप्रोच थोडासा ब्रॉड होईल, तुम्ही जास्त आणखीन PYQ वाचाल, तुम्ही जास्त आणखीन पेपरचा ॲनालिसिस कराल, तितका जास्त तुमचा अभ्यास जास्त होईल आणि तितक्या जास्त ऑप्टिमिस्टिक राहून, आशावादी राहून अभ्यास करा तर तुमची पुढची पूर्व पण आरामात निघेल आणि त्याची मुख्य तुम्ही खात्रीने द्याल जर तुम्ही आत्ता मुख्यचा अभ्यास कराल तर. सो त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्यांनी जितक्यांना याच्यावरती मार्क आहेत, मग ते कितीही विद्यार्थी असू देत, ते सगळे मुख्यला पात्र व्हायला पाहिजेत आणि त्यांनी सगळ्यांनी मुख्यची तयारी करायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे जे आपण मगातपासून म्हणतोय की PYQ analysis करणं किती जास्त गरजेचं आहे, यासाठी आपल्या ॲपवरती आयोगाच्या 22 प्रश्नपत्रिका कंबाईनच्या आत्तापर्यंत सगळ्या झालेल्या पूर्वच्या मुख्यच्या अगदी डिटेलमध्ये आपण ॲनालिसिस त्याचं घेतलेलं आहे आणि त्याची फीस फक्त 499 रुपये आहे. जर तुम्ही ती संपूर्ण बॅच 2 वेळा बघून काढली, फक्त 2 वेळा बघायची, तुम्हाला GSच्या कुठल्याही प्रश्नामध्ये काहीच अडचण येणार नाही. जे प्रश्न तुम्हाला येत नाही ते सुद्धा कसे सॉल्व्ह करायचे हे सगळे अप्रोच असेल, त्यांचं डिटेल ॲनालिसिस असेल, त्यांचा डिटेल अभ्यास असेल, हे सगळं डिटेलमध्ये आपण त्या बॅचमध्ये घेतलेलं आहे आणि फक्त 499 त्याची फीज आहे. पण ती बॅच केल्यानंतर तुम्हाला अजिबात रिग्रेट होणार नाही. ती बॅच केल्यानंतर तुम्हाला इतका जास्त तुमचा कॉन्फिडन्स वाढेल, हे सगळं मी मुलांच्या अनुभवावरून सांगत आहे. मागच्या 2 वर्षांपासून आपण कंबाईनची पूर्वपरीक्षा असेल, मुख्य परीक्षा असेल, याची मेंटरशिप आपण आपल्या ॲपवरती घेतो आणि याचा इतका जास्त विद्यार्थ्यांना फायदा होत आहे.
तर मी स्वतः राज्यसेवेची मुख्य परीक्षा दिलेली आहे आणि अपेक्षा करते मी की लवकरच आपल्या चॅनलचं नाव पण आपण बदलू. सो हीच एक अपेक्षा आहे आता, आणि इतक्या दिवसांचा अभ्यास. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पहिलीच माझी मुख्य परीक्षा होती आणि सगळ्यात जास्त मला फायदा काय झाला असेल या मुख्य परीक्षेला, फक्त 3-4 महिन्यांचा कालावधी राहिलेला होता आणि त्याच्यात पण खूप सारे प्रॉब्लेम्स वगैरे सगळ्या सगळ्या गोष्टी झाल्या आणि मुख्य एकदाची झालेली आहे. एकदाची झाली म्हणजे खूप चांगली झाली ती मुख्य परीक्षा. आणि याच्यात पहिलीच मुख्य असून सुद्धा मी इतक्या कॉन्फिडंटली जर एखादी गोष्ट जर तुम्हाला सांगत असेल तर नक्कीच त्याच्या मागे काहीतरी असेल, त्याच्या मागे काहीतरी असेल. म्हणजे जेव्हा आपण आयोगाच्या प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करतो, जेव्हा आपण आयोगाचे PYQ solve करतो, तेव्हा आपल्याला जो आयोगाचा पेपर आहे हा आयोगाचा पेपर इतका सोपा वाटायला लागतो की हा अनुभव तुम्हाला तेव्हाच येईल जेव्हा तुम्ही हे सगळं कराल. जेवढे माझे आत्ता विद्यार्थी कंबाईनच्या मुख्यला आहेत, फारच कमी विद्यार्थी होते, पण त्यातले कमीतले पण खूप जास्त विद्यार्थी मुख्यला पात्र झालेले आहेत. जवळजवळ 50 पेक्षा जास्त विद्यार्थी कंबाईनच्या गट बच्या मुख्यला पात्र झालेले आहेत, ज्यांची आता ऑलरेडी बॅच सुरू आहे. त्याच बॅचमध्ये आपण कंबाईन गट क ची जी मुख्यची बॅच आहे तर ती आपण त्याच बॅचमध्येच कंटिन्यू करणार आहोत, कारण त्याच्यामध्ये मी राज्यसेवा पूर्व, राज्यसेवा मुख्य, कंबाईन गट ब सगळे मुख्य, गट क सगळे मुख्य, गट क सगळे पूर्वपरीक्षा, गट ब सगळ्या पूर्वपरीक्षा, या सगळ्यांचं डिटेल अनालिसिस, मराठीचं सगळं व्याकरण, इंग्रजीचं सगळं व्याकरण, इंग्रजीची संपूर्ण डबल रिव्हिजन, पुन्हा त्याचे शॉर्ट रिव्हिजन, त्यानंतर मुख्य मराठी जो आहे त्या मराठीची फास्ट रिव्हिजन, त्यानंतर मराठीच्या 5 प्रश्नपत्रिकांचे अनालिसिस, इंग्रजीच्या 5 प्रश्नपत्रिकांचे अनालिसिस, सगळे अप्रोचचे लेक्चर, सगळे GSचे लेक्चर, हे सगळंच्या सगळं आपलं त्या बॅचमध्ये आहे. आणि त्याच्याबद्दलची माहिती पण डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ती तुम्ही बघून घ्याल एकदा. पण जर तुम्हाला खरंच अभ्यास करायचा असेल आणि खरंच तुमची इच्छा असेल की आता मला ठीक आहे, मी आत्ताच अभ्यासाची सुरुवात केली होती आणि त्यामुळे मला नाही मार्क आले इतके, तर तुम्हाला सगळ्यांना कंपल्सरी एक गोष्ट मी सांगेन, जी आपल्या ॲपवरती 22 प्रश्नपत्रिका, आता तिचं नाव 18 प्रश्नपत्रिका आहे, कारण 5-6 प्रश्नपत्रिका मी आत्ता घेतलेल्या होत्या या मुख्यच्या आणि पूर्वच्या बॅचमध्ये, सो त्या सगळ्या त्याच्यामध्ये पुन्हा ॲड होतील. सो ती बॅच कंपल्सरी करा. मग तुम्ही बाकी MPSCमध्ये येऊन काही करा न करा मला काही माहीत नाही, पण ती बॅच कंपल्सरी करा. त्याच्याने जो तुमचा कॉन्फिडन्स वाढेल, त्याच्याने जो तुमचा अभ्यास वाढेल, सो तो तुम्ही कुठेच मॅच नाही करू शकत, तुम्ही तो कुठेच मॅच नाही करू शकत. तुम्हाला सगळं MPSCच इतकी सोपी वाटायला लागेल, खूप सोपी वाटायला लागेल तुम्हाला. म्हणजे ॲक्च्युली आपल्या बॅचमध्ये असे काही विद्यार्थी आहेत, आता हे सांगायला नको आहे खरं, पण मी ते फक्त सांगते की ज्यांनी अजिबात मॅथ्स केलं नाही आणि ज्यांनी फक्त GS solve केलं ते सुद्धा विद्यार्थी या 52च्या पण कितीतरी पुढे आहेत.
की ज्यांनी फक्त GS पेपरमध्ये गट कच्या सॉल्व्ह केलेले होते, कारण ते गट बच्या मुख्यचे विद्यार्थी होते, एक 15-20 विद्यार्थी आहेत ते. सो त्यांनी 60 क्रॉसच केलेले आहेत. सो मला फक्त हे सांगायचं आहे की प्रश्नपत्रिका ॲनालिसिस करून जो फायदा तुम्हाला होतो, जो पेपर सॉल्व्ह करून जो फायदा तुम्हाला होतो, सो तुम्हाला कुठलाच अभ्यास करून कितीही पुस्तकांचे रट्टे मारून होत नाही, तितका फायदा तुम्हाला PYQ analysis करून होतो. आणि याचा अनुभव तुम्हाला जर प्रत्यक्षात घ्यायचा असेल तर नक्की ती जी फक्त 499ची बॅच आहे ती करा आणि मग तुम्ही पुढची परीक्षा द्या. त्याच्यात तुम्ही 100% मला सांगाल की मॅडम याचा खूप फायदा झाला, खूप फायदा झाला. म्हणजे पेपरच आपल्या इतका ओळखीचा वाटायला लागतो की असं वाटतं की हे सगळं मी केलंय, हे सगळं मला येतंय. एखादा प्रश्न आपल्याला येत नसेल तो सुद्धा आपल्याला कळतो की तो मला कसा सॉल्व्ह करायचा आहे आणि तो एक्झॅक्ट बरोबर येणार, कंपल्सरी तो बरोबर येणार. ठीक आहे. सो हा होता आपला कट ऑफचा अंदाज. याच्याबद्दल आपण आणखीन म्हणजे आता मुख्य परीक्षा झालेली आहे, सो अभ्यास आता संपलेला आहे आणि भरपूर आपल्याला गोष्टी करायच्या आहेत यूट्यूबच्या माध्यमातून. सो लवकरच आपण त्या सगळ्या गोष्टींना सुरुवात करूया आणि या प्रश्नपत्रिकेचं सुद्धा डिटेल ॲनालिसिस आपण पुढच्या लेक्चर्समध्ये घेऊया. प्रत्येक प्रश्न कसा सॉल्व्ह करायचा होता आणि कसा विद्यार्थ्यांनी सॉल्व्ह केला आणि तो कसा PYQ होता आणि PYQवर का इतकी कमांड असायला पाहिजे, याच्याबद्दल सगळं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलूया. ठीक आहे, थांबूया आता.